कडेगांव तालुक्यात महसूल प्रशासन जोमात, अवैध गौण खनिज तस्कर कोमात. प्रांताधिकारी रणजीत भोसले, तहसीलदार अजित शेलार यांनी अवैध गौण खनिज तस्करांच्या आवळल्या मुसक्या. कडेगाव तालुक्यात अवैध गौण खनिज तस्करांवर धडक कारवाई. कडेगाव तालुक्यात होणाऱ्या अवैध गौण खनिज वाहतुकीवर प्रशासनाने कारवाईचा धडाका सुरू केला आहे. विनापरवाना दगड मुरुम वाहतूक करणाऱ्या दोन डंपरवर प्रांताधिकारी रणजीत भोसले, तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने सुट्टीच्या दिवशी कारवाई केली आहे. शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रात्री 8 वाजता मौजे उपाळेवांगी, तालुका कडेगाव येथील रस्त्यावर दगड व मुरुम वाहतूक करणाऱ्या कृष्णत श्रीरंग पिसाळ यांच्या MH 10 BR 2999 या डंपरवर व रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी मौजे तोंडोली, तालुका कडेगाव येथे सचिन विलास घारगे यांच्या MH 10 Z 1948 या डंपरवर प्रांताधिकारी रणजीत भोसले, तहसीलदार अजित शेलार व त्यांचे सहकारी मंडल अधिकारी जायभाई, तलाठी कंसे, तलाठी मुंडे यांनी कारवाई करून वाहते जप्त करून तहसील कार्यालय परिसरात लावण्यात आली आहेत. कडेगाव तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन व तस्करीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महसूल प्रशासनाने प्रांताधिकारी रणजीत भोसले, तहसीलदार अजित शेलार यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून विकेंडला सुट्टी दिवशी सलग 2 दिवस झालेल्या या कारवाईमुळे अवैध गौण खनिज तस्करांचे धाबे चांगलेच दणाणले असून अवैध गौण खनिज तस्करांची लगाम प्रांताधिकारी रणजीत भोसले व तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने चांगलीच कसली आहे. महिन्यापूर्वी तहसीलदार अजित शेलार यांच्याच पथकाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्या दोन पिकअपसह एक 407 टेम्पोवर कारवाई करून वाहने जप्त केली होती. तालुक्यात सुट्टीच्या दिवशी अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. शनिवार रविवार सलग 2 दिवस झालेल्या कारवाईची बातमी परिसरात समजताच अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. अनाधिकृत व अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात कुठलीही हलगर्जी होणार नाही. त्यामुळे अशा कारवाया होत राहतील. अवैध गौण खनिज तस्करांनी इथून पुढे दंडात्मक कारवाईसाठी तयार राहावे, असा इशारा प्रांताधिकारी रणजीत भोसले यांनी दिला आहे.